वहिनी, संध्याकाळी मंडळात टिपऱ्या खेळायला या, सगळ्या बायका येणार त्या.
होय होय भाऊजी. भैया, संध्याकाळी टिपऱ्या खेळायला जायचं खरं आहे, पण माझ्याकडे टिपऱ्या कुठे आहेत त्या? आणि ह्या सासूला कुठल्या खुंपाड्यात टाकल्यात काय माहिती. काहीतरी जुगाड करायला लागतोय. चला.
अगे जाण कशाला मोडते, लय कामाची झालीस होय.
ओ, मी जळान मोडत नाही. मी संध्याकाळी टिपऱ्या खेळायला जाणार आहे आणि ह्या काठीच्याच टिपऱ्या करणार आहे.
काठीच्या टिपऱ्या कुठे खेळलं होतं का? जाऊन इकडे छान जा की.
तुम्ही घालवलं की माझ्या मागच्या वर्षीच्या कुठं? आणि जरी कच्च्याच आणायच्या त्या तर मग द्या पैसे.
मी काय कामाला जाते का? तुझी तू जाऊन खेळ जा.
मग कशाला लय मोठं बोलताय? देणं ना करणं उगाच मोठं बोलायचं.
होय होय.
लगा आज तसा बी दिवस जात नव्हता, ह्यांच्या जरा ठिणगी टाकतो, दिवस आपोआप जाते. चला.
ती नव, तू एकटीच चाललेस काय?
मग कुणाला घेऊन जाऊ?
मी आहे की मी, मला एकदाच घेऊन चल, मी कशी खेळते ती बघ.
हा, तुम्हाला घेऊन जाते. आधी त्या गुडघ्याच्या वाट्या सरळ येत्या का बघा, नाहीतर नाचून नाचून त्या पण इसकाटशीला.
ए, माझ्या नादाला लागू नकोस. मी एकदा ताल धरला की अजिबात सोडत नाही, तू बघच नुसती.
घरातला ताल बघते तो काय कमी यावी.
हो वहिनी, तुमचं मगाचपासून बघायला लागलोय मी. आमच्या काकूल काय हलक्यात घेतले काय तुम्ही?
ह्यासनी कशाला हलक्यात घेऊ, मस्त की जड आहे तुमची काकू.
आमच्या काकूने पंचकृषी गाजवल्या दांडिया खेळण्यात, तुम्हाला काय माहित आहे? ओ काकू, तुमचा ताल दाखवा की जरा सुनाला तुमच्या.
अरे तिला काय सांगायचंय, तिला कुठं अजून माहित आहे माझा ताल कसा आहे.
मी कशाला बघू ह्यांचा ताल, रोज घरात बघतेच की. तुम्हीच बघत बसा, चालले मी.
काकू, तुमची सून तुम्हाला लयच हलक्यात घ्यायला लागल्या, हे काय आपल्याला पटलं नाही बघा. तुमचा ताल तिला दाखवायला लागतोय.
तिला येऊ दे घरला, माझा ताल कसा आहे नाही तिला आज दाखवतेच. ए, सुन बाय
बाहेर ये.
अय, तिकडं तोंड कुठं, तिकडं आहे मी. अय, खाली ये, खाली.
ते नव, ह्या काट्या घेऊन कुठे हिंडायला लागलाय?
ए, काट्या नाही ते या माझ्या टिपऱ्या आहेत, टिपऱ्या. तू ये खाली, तुला माझा ताल दाखवते.
बरोबर आलेच की.
ये.
ओ चला बघू तुमचा ताल कसा आहे ती.
चल ये.
आ.
अगं लय वर्षाने खेळायला लागले, त्याच्या लागला असेल. धर खेळ ये.
हा ओ सासूबाई, ताल धरायला लागलाय का मला मारायला लागलाय?
हे आताशी सुरुवात आहे, आता हे पहिला ताल माझा. धर ये खेळ.
आ, ओ सासूबाई, मला काय मारायचंच ठरवलं सगळं काय?
खरं खरं ओळखलं. अगं तुला कशाला मारते, तू माझी सून आहे. खेळायला लागलो तर खेळ.
ओ सासूबाई, बघितलं बाई मी तुमचा ताल, अख्ख्या पंचक्रोशीत नक्कीच तुमचं नाव झालेलं असणार आहे.
अशी तुझ्यासारख्या येऊन गेल्या माझ्या पुढं, आल्या माझा ताल काढायला. चल मी घेतला गोडावणी.